फोटोग्राफर मित्रांनो, नमस्कार. उद्या 20, 21, 22 सांगली येथे फोटो एक्सपो होतोय आणि या एक्सपोचा आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे मी फोटोग्राफरच्या या सध्याच्या काळातील आरोग्याची चिंता, या एक्सपोचं आणखी एक वैशिष्ट्य की फोटोग्राफरचं आरोग्य व्यवस्थित राहावं याकरता त्यांची तपासणी, नामवंत गुरुवर्यांचं मार्गदर्शन आणि नामवंत स्टॉल्स असं तिहेरी रूप घेऊन सांगली येथे हा एक्सपो भरतोय. आणि प्रत्येक फोटोग्राफरला वाटतं की आपण अपडेट व्हावं, नॉलेजनं अपडेट व्हावं, गुरुवर्यांचं मार्गदर्शन होतं त्याच्यामुळे अपडेट व्हावं आणि आपलं शरीर स्वास्थ्य हे सुद्धा चेक करता यावं. तर यासाठी आपण सहपरिवार, म्हणजे एकदा परिवाराला जर आपण दाखवला एक्सपो फोटो प्रदर्शन, तर एक मानसिकता आपली पॉझिटिव्ह होऊन जाते. तर निश्चितच आणि यावेळेस जी स्पर्धा त्यांनी जी आयोजित केली आहे, कारण मुंबईला photofair होतो, दिल्लीला photofair होतो, पण अशा photofair मध्ये फोटोग्राफरचा मान सन्मान, अनेक विषय देऊन त्या विषयावर फोटोग्राफरचे माहिती गोळा करून त्यांना सन्मानित करणं ही एक महत्वाची गोष्ट आहे. पाठीवर थाप दिली की तो एक आनंद वेगळाच मिळतो. तर ह्या असा चारी दिशाचा एक संगम यावर्षीच्या सांगलीच्या एक्सपोमध्ये आहे. महाराष्ट्रातल्या, विदर्भातल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या, मुंबई, पुणे, ठाणे, कल्याण या भागातल्या सर्व फोटोग्राफरना विनंती करतो की आणि हा एक्सपो मोफत, फ्रीमध्ये, फक्त नाव नोंदणी करायची आपल्याला आणि एक्सपो मध्ये सहभागी व्हायचं आहे. ते माझ्यातर्फे एक तुमचा मित्र म्हणून, एक सल्लागार म्हणून विनंती करतोय, निश्चित फोटो एक्सपोला भेट द्या. आपले कॅमेरा, आपले फ्लॅश काय सर्व्हिसिंग असतील त्या बाबतीत लक्ष द्या. आपली आर्थिक बाजू कमकुवत असेल तर थोडंसं आपल्या इन्स्टॉलमेंटनं काही तिथं मिळतील वस्तू, त्याबाबत सुद्धा तुम्ही चर्चा सहभागी व्हा. गुरुवर्यांचं मार्गदर्शन आहे, नामवंत मेंटॉर सहभागी होते, त्यांच्या काही गोष्टी ऐका, आपण स्वतः अपडेट व्हा, आपलं हृदय, आपलं शरीर अपडेट करा, चेक करून घ्या. निश्चितच 20, 21, 22 सांगली एक्सपोला जरूर भेट द्या.